नमस्कार मित्रांनो, माझे नाव आरोही गजानन हेंद्रे. मी आता सहावीची विद्यार्थी. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद माध्यमिक शाळा पानकनेरगाव. मी तुम्हाला ह्या पुस्तकाविषयी थोडक्यात माहिती सांगणार आहे. ह्या पुस्तकाचे नाव आहे आई बाबा हरवले. ह्या पुस्तकाची किंमत आहे 30 रुपये. या पुस्तकाचे लेखक आहे रोहित जोशी. ह्या पुस्तकामध्ये तुम्हाला खूप काही शिकण्यात मिळणार आहे. चला तर मी तुम्हाला ह्या पुस्तकाविषयी थोडक्यात माहिती सांगते. मध्ये एक आई बाबा आणि त्याची मुलगा आहे. त्या एके दिवशी ते मुलगा कुठेतरी गेला आणि त्याच्या आई बाबा खूप बघू लागले. नंतर त्याच्या आई बाबा ते घरी आला. नंतर त्याच्या आई बाबा त्याला म्हणले, तू इतक्या वेळचा कुठे गेलता? आम्ही तुला केदोचं बघू लागलो. तर नंतर ते मुलगा म्हणाला, तुम्ही मला बघितलेच नाही. तर मग नंतर ते आई बाबा त्याला म्हणाले, आई बाबा त्याला म्हणाले, चला आपल्याला जायचं सर्वाला. तर नंतर मुलगा म्हणाला, कुठे? तर ते म्हणाला, चला आपल्याला जायचं जत्रे. नंतर ती आई ते सर्व रेडी झाले आणि ते जायला निघले. तर नंतर मग ते सर्व गाडीवरती बसले. नंतर गाडी धकली आणि ती गाडीमध्ये बसल्यावर जाऊ लागले. तर नंतर मग त्या त्या मुलाने आईले म्हणले, आई तू आपण चाललो तर मला कुठे सोडू नको, माझा हात सोडून कुठे जाऊ नको. नंतर मग त्याच्या आई म्हणाली, मी कुठे जात नाही. नंतर त्याच्या आईच्यानं त्याचा हात सुटला. नंतर आई बाबा म्हणाले, नंतर ते मुलगा एकीकडे झाला. नंतर त्याचे आई बाबा खूप त्याला शोधू लागले. ते पण खूप आई बाबाला शोधू लागले. नंतर त्याचे आई बाबा म्हणाले, नंतर त्याच्या आई बाबाने आणि त्या जत्रामध्ये अनाऊन्समेंट केली. नंतर त्या जत्रेमध्ये बघितले. नंतर त्याचे नाव घेतले आणि त्याला म्हणले. तर नंतर मग मुलाने खूप बघितले. मुलापर्यंत ते आवाज गेला नाही, कारण की मुलगा त्या जत्रेच्या बाहेर गेलता. मग नंतर नंतर मुलगा डबल तिथेच आला, तिथेच थांबला. त्याचे आईबाबा म्हणाले, आपण तिथून त्याचा हात तू कसा सोडला? त्याच्या आईला खूप कलमा करू लागले. नंतर मग त्याच्या आई म्हणाली, नंतर मग त्याच्या आई म्हणाली, मी त्याचा हात सोडला नव्हता, ते आधीपासून मला खूप म्हणू लागले. मी त्याचा हात सोडला नाही. त्याने ते गेम बघितले आणि त्याने माझ्या हातात काहीतरी गेले आणि ते तिकडे पळून गेले. नंतर ते म्हणाले, नंतर म्हणाला ते, नंतर त्याला ते डबल तिथेच आला आणि तिथे थांबला. नंतर डबल त्याचे आईबाबा पण तिथे आले. नंतर ते सर्व एकत्र झाले आणि ते घरी जाऊ लागले. घराला निघताना म्हणले, आई आई मला खूप आता खूप भीती वाटायली, कारण की तू मला आत्ताच सोडून गेली. आता डबल मी कोणत्या जत्रेत येणार नाही. कारण नंतर त्याची आई म्हणाली, नंतर त्याची आई म्हणाली, त्याची आई म्हणली, असं कधी डबल होणार नाही. नंतर मग ते खूप ती झाले आणि ते घरी पोहोचले. नंतर त्याने त्याच्या आईबाबाला आणि त्याच्या आजी आजोबाला, त्याच्या बहिणीला, दिदीला हे सर्व सांगितले. नंतर ते म्हणाले, असं कसं झालं तुझ्यासोबत? नंतर मग ते खूप लढू लागला. नंतर त्याला असे वाटले, आता माझ्यासोबत असे झाले, डबल नाही होणार का? तर मग नंतर नंतर ते म्हणाले, माझ्या घरी ही. नंतर डबल मग ते झाले. डबल त्याच्या आजीबाबाला ते सर्व ते सांगू लागले. नंतर ते रात्री झोपायला गेले आणि नंतर मग त्याला खूप सपने पडले. त्याला असं वाईट वाईट सपने पडू लागले, तर ते खूप भिला. नंतर त्याचे आईवडील म्हणाले, असं झाले तर आता ते खूप भ्यायले. नंतर त्याच्या आईवडिलाने आणि त्याच्या आजी आजोबाने सर्वाला एकत्र बोलवले आणि याबद्दल चर्चा केली. नंतर मग ते सर्व म्हणाले, मी आता चला मी जाऊ. आणि नंतर ते म्हणाले, मी नाही का आता ते खूप भिवू लागली. तर नंतर मग ते म्हणाले, आता मी काय करू आता? धन्यवाद.